तुम्हाला माहित आहे का, पाकिस्तानला युद्धासाठी 17,939 कोटी 22,70,260 रुपये कर्ज यांनी दिलं. ते कोणी आणि त्याला काय म्हणतात ते जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत. ह्या कर्जाला म्हणतात बेल आउट कर्ज, म्हणजे दिवाळखोरीच्या धोक्यात असलेल्या संस्थेला पाठिंबा देणे, त्यांना कर्जाच्या रूपात मदत करणं. IMF म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ही संस्था देशांच्या SDRच्या स्वरूपात पैसे उधार देते. SDR म्हणजे 5 चलनांचा एक बास्केट: अमेरिकन डॉलर, युरो, चीनी युआन, जपानी येन आणि ब्रिटिश पाऊंड. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ही 189 देशांची एक आंतरराष्ट्रीय संघटना, जी आर्थिक स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी, जागतिक आर्थिक सहकार्याला चालना देण्यासाठी आणि शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी आणि गरिबी कमी करण्यासाठी काम करते. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून पाकिस्तानला कर्ज पॅकेज देण्याच्या विचाराला भारताचा तीव्र विरोध असूनही भारत शुक्रवारी झालेल्या आंतरराष्ट्रीय नाणेनिधी कार्यकारी मंडळाच्या बैठकीत मतदानात अनुपस्थितीत राहिला. भारताच्या आक्षेपानंतरनी IMFने एक्सटेंडेड फंड फॅसिलिटी अंतर्गत पाकिस्तानच्या आर्थिक सुधारणा कार्यक्रमाच्या पहिल्या पुनरावलोकनाला मान्यता दिली, ज्यामुळे एकूण वाटप सुमारे USD 2.1 अब्ज SDR 1.52 अब्ज झाले. शुक्रवारी झालेल्या बैठकीत भारताने आपला दृष्टिकोन मांडताना पाकिस्तानचा खराब ट्रॅक रेकॉर्ड आणि राज्य पुरस्कृत दहशतवादासाठी निधीचा गैरवापर होण्याची शक्यता उपस्थित केली.